नमस्कार, Shree swami samarth. हाच हा आपला सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे ह्यामध्ये एकदम बेसिक कुंडलीचा जे माहिती असतो तिथे आपल्याला तुम्हाला ह्यामध्ये भेटणार आहे. तर आपण ह्यामध्ये भाव 1 पासून भाव 12 पर्यंत सगळ्या ग्रहांचा व सगळ्या राशींचा ह्यामध्ये आपण संक्षिप्त रूपाने अभ्यास करणार आहोत. तर आपण इथून सुरुवात करूया. हा कुंडलीमध्ये 12 भाव असतात, जे की कुंडली मोजणे हा इथून सुरुवात केला जातो. हा प्रत्येक कुंडली, समजा तुम्ही कोणत्याही व्यक्तीची पत्रिका ओपन केलात, समजा व्यक्तीची पत्रिका पाहिल्यावर सगळ्यात आधी तुमचा लक्ष या घरावर गेला पाहिजे, कारण व्यक्तीचा हाच जन्म लगन असतो. या हाऊसला आपण लगन भाव असे म्हणतात. ओके, सो हा लगन भाव असतो. मग इथून सुरुवात होते कोणत्याही भावांची. मग आता ह्याला आपण पहिला भाव म्हणतो, मग ह्याला दुसरा भाव म्हणतो. कुंडलीची अशाच प्रकारे मोजणी होत असते, जी की पहिला भाव, दुसरा भाव, तिसरा भाव, चौथा भाव, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा. हे अशा पद्धतीने 12 भावांची गणित होत असते. तर ह्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला पहिला भाव. पहिला भाव म्हणजे आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पहिला भाव म्हणजे प्रत्येक वेळेस इथे एकच नंबर असतो असा नाही. ओके, हा मी कुंडलीमध्ये जे घरांचा स्थान नंबर आहे ते मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीची पत्रिका बघितलात, इथे फर्स्ट हाऊसमध्ये तुम्हाला इथे 2 नंबर दिसू शकेल, 3 नंबर दिसू शकेल, 12 नंबर दिसू शकेल. याचा अर्थ असा नाही की हे 12वा स्थान आहे. याचा अर्थ असा आहे पहिल्या घरामध्ये 12वा राशी आलेला आहे, याचा अर्थ असा होतो. ओके, 1 ते 12 राशी असतात, जे की 1 नंबरचा राशी असतो मेष, 2 नंबरचा राशी असतो वृषभ, 3 नंबरची राशी असते मिथुन, कर्क, सिंह, कन्या, हा 6 नंबरचा कन्या राशी असतो, 7 नंबरची तुळा राशी, 8 नंबरचा वृश्चिक राशी, 9 नंबरचा धनु, 10 मकर, 11 कुंभ, 12वा मीन राशी. अशा पद्धतीने 12 राशी असतात. 12 राशी कंटिन्युअसली असे 2.5-2 तासाला कंटिन्युअसली चेंज होतात. ह्याला लगन जे असतो ना, म्हणजे ते होरा असतो, ते कंटिन्युअसली चेंज होत असतो. अशा पद्धतीने ते चेंज होत असतो. तर त्यामध्ये पहिल्या स्थानामध्ये कोणताही राशी असो, त्या पूर्ण पत्रिकेचा लग्नेश त्या राशीचा अधिपती मानला जातो.
तुम्हाला ग्रहांचा अधिपती म्हणजे आता ह्या राशी ज्या आहेत ना, 1 ते 12 राशी, प्रत्येक राशीचा अधिपती कोण आहे हे माहिती नसतो. त्याच्यासाठी आपल्याला कुंडलीमध्ये सगळ्यात सुरुवातीला या गोष्टीची माहीत पडणे खूप गरजेचे असते. तर इथं आपण सुरुवात करूया प्रथम स्थान म्हणजे हा घर, हे जे प्रथम स्थान असतं ना, कुंडली पाहिल्यावर तुमची दृष्टी फर्स्ट इथेच आली पाहिजे. प्रथम स्थानामध्ये एखादी व्यक्तीची आपण जेव्हा कुंडली पाहतो, हे स्वतः असतो तिथे. आता कसं आहे, एक व्यक्तीची पत्रिका आपण घेतली, ओके, त्या व्यक्तीच्या प्रथम स्थानात आपण जेव्हा दृष्टी बघतो आपण, त्यामध्ये व्यक्तीचा गुणधर्म पूर्ण आपल्याला लक्षात येतो. जसे की केंद्र शुभ असतो, हा केंद्रस्थान आहे, जे की 1 2 3 4 हे केंद्रस्थान म्हणतात. ओके, ज्यामध्ये चेहरा फर्स्ट हाऊसमध्ये सांगतोय मी, फर्स्ट हाऊसचा यामध्ये चेहरा, व्यक्तीची चेहरा, व्यक्तीचा डोके, केस, हे सगळे व्यक्ती दिसायला कसा असतो, रंग, रूप, स्वभाव ह्या व्यक्तीचे ह्यामध्येच दिसणार आहे. ओके, तर नेक्स्ट विषय असतो दुसरा घर. दुसरा घर आहे व्यक्तीचा कुटुंब व पैसा. हा व्यक्तीचा कुटुंब म्हणजे आता व्यक्तीची फॅमिली मेंबर्स कसे आहेत, व्यक्तीकडे किती लेवलची फॅमिली फायनान्सेस कसा आहे, हे सगळ्या गोष्टी व्यक्तीच्या इथून कळते. ह्याच्यानंतर असतो हा तिसरा स्थान. तिसरा स्थान हा शक्यतो पराक्रमचा स्थान असतो, ज्यामध्ये व्यक्तीचा पराक्रम म्हणजे ना एखादी समस्या व्यक्तीवर आली, त्या समस्यामध्ये तो व्यक्ती कसा वागू शकतो, तो पराक्रमी असतो किंवा तो व्यक्ती समस्या आल्यावर घाबरून जातो, हे या स्थानावरून आपल्याला समजते. म्हणजे त्यामुळेच ह्याला आपण पराक्रम स्थान असे म्हणतो. दुसरी गोष्ट आहे या व्यक्तीचे भावंड. ओके, ह्या घरातून आपण त्या व्यक्तीचे भावंड आपण बघू शकतो. दुसरा शक्यतो हा अशुभ स्थान असतो. ओके, हा सुद्धा अशुभ स्थानच आहे. ओके, शुभ स्थान 1 2 3 4 जे की केंद्रभाव म्हणतो, आणि अतिशय अजून एक चांगला शुभ असतो जे की 1 2 1 5 आणि 9, म्हणजे हे बेस्ट त्रिकोण असतात. हे त्रिकोण स्थान बेस्ट असतो, म्हणजे खूप व्यक्तीचं चांगलं, म्हणजे जे काही राजयोग म्हणा किंवा पॉझिटिव्ह जे काही असते ते फक्त 1 2 3 आणि हे 4 मधले 4 ह्या घरांमध्येच खूप पॉझिटिव्हिटी व्यक्तीची असते. तर आपण इथे चालू होतो जे की व्यक्तीचा तिसरा घर ज्याला म्हणतात, जे की पराक्रमस्थान म्हणतात, त्यामध्ये व्यक्तीला कोणी दुश्मन जरी असले तरी इथूनच आपल्याला बघू शकतो आपण. तिथे शारीरिक दृष्टीने आपण बघूया व्यक्तीचे खांदे, ओके, फुफ्फुस, उजवा कान, ह्या सगळ्या अवयवसुद्धा आपण यामध्ये बघू शकतो व्यक्तीचे. ओके, आता हे सुखस्थान आपण बघतोय, ज्यामध्ये व्यक्तीचा आईचा सुख, व्यक्तीचा स्वतःचा सुख, म्हणजे आता हा व्यक्ती किती कमवतो, किती घालवतो, सगळं होऊन पण व्यक्ती किती समाधान आहे का किंवा व्यक्तीचा मन अशांत आहे, हे या आपण चौथ्या स्थानावरून आपण पाहू शकतो. हे केंद्रस्थान आहे, हा कुंडलीमधला शुभस्थान असतो. कारण बघा ना तुम्ही, व्यक्तीला काही पैसा असो, म्हणजे कितीही गाड्या, घर, वाहन सगळे ह्या गोष्टींना बघितलं जातो. सगळं किती का असे ना व्यक्तीच्या जीवनामध्ये, फक्त व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख असणे महत्त्वाचे आहे. काही लोकांना गाडी असून, पैसा असून, सगळ्या गोष्टी जवळ असून सुद्धा काही व्यक्ती सुखी नसतात. ह्याचं कारण हा चौथा स्थान जर बिघडलेला असेल त्याच्या कारणानं ते होत असतो. तर शारीरिक दृष्टीने आपण बघू शकतो इथे व्यक्तीची छाती, हृदय आणि कान. ओके, ह्या गोष्टीही आपण इथे बघू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यक्तीचा घर. ओके, व्यक्तीचा घर, वाहन आणि व्यक्ती किती लक्झरियस लाईफ जगतो, किती लॅविश जगतोय स्वतः, ते सगळ्या गोष्टी इथून आपण पाहू शकतो. दुसरी गोष्ट आली इथे पाचवा स्थान. ओके, आपण पाचवा स्थानवर आता बोलणार आहोत. व्यक्तीची पाचवा स्थान हा त्रिकोण भाव असल्या कारणाने इथे लिहिले बघा, त्रिकोण शुभ असतो. ओके, कोणत्याही पत्रिकेमध्ये 1, 5 आणि 9 हे त्रिकोण भाव आहेत, हे लक्ष्मीकारक असतात, हे शुभ असते शक्यतो. ओके, हे शुभ, हे सुद्धा 4 शुभ असतात आणि बाकीचे राहिलेले न्यूट्रल. ओके, म्हणजे हे आता बघा ह्यामध्ये त्रिकभाव असतात जे की 6, 8 आणि 12 हे त्रिकभाव असते. हे व्यक्तीला अतिशय निगेटिव्ह हाऊस आपण मानले जातो. ओके, नेक्स्ट आला इथे आपण ह्या हाऊसची आता चर्चा करणार आहोत, जे की आता व्यक्तीचा हे पंचम स्थान आहे. व्यक्तीचा पंचम स्थान हा विद्या, म्हणजे व्यक्ती किती लेवलला शिकू शकतो, म्हणजे विद्या घेण्याची त्याची कॅपॅसिटी किती आहे, या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये बघू शकतो. ओके, संतती म्हणजे पुत्रप्राप्तीचा योग आपण ह्या घरातून बघतो आपण. ओके, त्रिकोण भाव आहे, हा शुभ असतो. उजवा कुशी आणि उदरपाठ हे सगळ्या गोष्टी ह्यातून आपण बघितलं जातो. सोशल इमेज आणि प्रेस्टीज, व्यक्ती किती मान सन्मानमध्ये जगतो, व्यक्तीचा कसा म्हणजे एक लेवल प्रोफाईल मेंटेन केलेला असतो ना, तशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी ह्या आपण पंचम स्थानमध्ये बघू शकतो. थोड्या प्रमाणात हा सुद्धा व्यक्तीचा इमेज वाढवू शकतो हा घर सुद्धा. ओके, आता आपण व्यक्तीचा सहावा स्थान बघत आहोत. सहावा स्थान कसा असतो, व्यक्तीला जो कोणी शत्रू आहे आणि रोग ह्या दोन्ही गोष्टींचा इथे आपण समजू शकतो. व्यक्तीला किती शत्रू असतात, म्हणजे कोण कुठे व्यक्तीला नकारात्मक ठेच पोचवू शकतात, या सगळ्या ह्या सहाव्या स्थानातून आपल्याला कळतो. जे की व्यक्तीचे मामा मावशी ह्यामध्ये दिसून येतात आणि हे त्रिक नाशक स्थान असते, जे की अशुभ असते. दुसरी गोष्ट, व्यक्तीचा कंबर, पंचेंद्रिये, लहान मोठे आतडे, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यक्तीच्या सहाव्या स्थानामध्ये आपण बघू शकतो. जे की व्यक्तीचा नोकरीसुद्धा ह्या घरामध्ये आपल्याला समजून येते आणि व्यक्तीला किती डेबिट्स म्हणजे कर्ज किती आहेत, किती हा व्यक्ती लोकांना ऋणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या सहाव्या स्थानात पाहू शकतो. ओके, आता नेक्स्ट असतो व्यक्तीचा सातवा स्थान. ह्या सातव्या स्थानामध्ये वैवाहिक गोष्ट आपण टार्गेट करू शकतो. जे की ना पत्रिका बघितली, कोणीतरी तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली की वैवाहिक जीवन कसं राहू शकेल, तुमचा लक्ष पहिला इथंच गेला पाहिजे, कारण वैवाहिक जीवनाचा विषय हा इथूनच कळतो. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सातवा स्थान आहे. त्याच्यामध्ये आपण जोडी, दुसरे अपत्य, जे की इथून पहिला अपत्य, इथे आपण दुसरा अपत्य पाहू शकतो. पहिली संतान इथे पाहू शकतो, दुसरा संतान आपण इथे पाहू शकतो. त्याच पद्धतीने केंद्रस्थान आहे हा, म्हणजे शुभस्थान असतो. केंद्रभाव कोणते? 1, 4, 7, 10 हे केंद्रभाव असतात. तुम्ही इथे पाहू शकता, लिहिलेले आहेत सगळे व्यवस्थित. ओके, हे एक शक्यतो कसं आहे, इथं कशाला अशुभ म्हणून लिहिलेलं बघा, लक्षात घ्या. शक्यतो हा संपूर्णपणे अशुभ बोलू शकत नाहीये, पण काय विषय माहिती का, इथे आपण व्यक्ती आहे. ओके, इथं लक्षात घ्या, इथे व्यक्ती बघतो, इथे प्रतिव्यक्ती बघतो. ओके, शक्यतो हा व्यक्तीच्या समोरचे व्यक्ती हे बघतो. काही प्रमाणामध्ये एखादा समजा बिझनेस पार्टनरशिपमध्ये केलात, हे व्यक्ती असतो, हे व्यक्ती समोरचा प्रतिव्यक्ती असतो. ह्याच्या पद्धतीने कुठून तरी इथं जर नकारात्मक भावना म्हणजे नकारात्मक एनर्जी जर म्हणजे आता सांगण्याचं तात्पर्य काय, नकारात्मक ग्रह इथे बसलेच समजा, तर हा व्यक्तीला अशुभ फळ देऊ शकतो पार्टनरशिपमध्ये किंवा दाम्पत्य जीवनामध्ये पण. जे कसं असतो माहिती का, एखादा नकारात्मक ग्रह यामध्ये बसला किंवा इथं कॉम्बिनेशनच चुकत आहे समजा, तर व्यक्तीच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी थोडी जास्त दाखवू शकते. अशा पद्धतीने इथं मूत्राशयसुद्धा बघू शकतो, ओटीपोट, ओके, स्टमक जे काय असेल ते प्रॉपर इथं पोटाचा भाग पूर्ण आपण इथे बघू शकतो. ह्याच्या कसं आहे, सगळ्या अवयवांचं सुद्धा नाव इथे मेन्शन केलेले आहे. ओटीपोट, मूत्राशय ह्या सगळ्या गोष्टी इथे बघितला जातो. दुसरी गोष्ट इथे आठवा स्थान हा कुंडलीचा सगळ्यात नकारात्मक भाव असतो, जे की आठवा स्थान हे मृत्यूस्थान मानले जाते त्याच्या पद्धतीने. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथं सासरसुद्धा, इनलॉज जे म्हणतात ना, इनलॉजसुद्धा आपण इथे बघू शकतो, मदर इन लॉ वगैरे. ओके, त्रिक भाव आहे, ही अशुभ असते, अतिशय अशुभ ग्रह घर असते ही सगळ्या गोष्टी, जे की 6, 8 आणि 12 मी तुम्हाला सांगितलंय, जे की त्रिक भाव म्हणतात त्याला. ह्यामध्ये गृहेंद्रिय आतील भाग जे की गुप्त अंग असते व्यक्तीचे, जे की युरिनरी स्पेसिंग पॅसेज असेल, जे की व्यक्तीचा हिप पोर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये आपल्याला पाहिले जातो. म्हणजे जे की नकारात्मक भावना असतो, व्यक्तीच्या जीवनामध्ये एखादी निगेटिव्ह इन्सिडेंट घडला तर ह्याला कारण हा अष्टम स्थानसुद्धा असतो. ओके, नकारात्मक ग्रहांची दृष्टी याच्यावर पडली किंवा गोचरमध्ये नकारात्मक ग्रह म्हणजे मारक ग्रह यामध्ये येऊन बसला किंवा काही कॉम्बिनेशन असो, थोडक्यात इथे नकारात्मक झाला तर व्यक्तीला ठेच पोचेल. ओके, दुसऱ्या विषय जे की इथे आपण आता नवम स्थान बघतोय, जे की नवम स्थान म्हणजे भाग्यस्थान, हा शुभस्थान आहे, कन्फ्यूज होऊ नका. कसं आहे माहिती का, 1 5 9 म्हणजे असे एक त्रिकोण बनते ना, अशी एक ट्रायंगल बनते ना, ह्याला नवम स्थानमध्ये त्रिकोण बनते. टोटली हा त्रिकोण तुम्ही पाहू शकता. त्रिकोण बनल्या कारणाने हे जे आहे ना शुभस्थान आहेत, अतिशय व्यक्तीच्या जीवनामध्ये हे शुभस्थान मानले जाते. दुसरी गोष्ट, हा भाग्यस्थान आहे. ओके, व्यक्ती किती भाग्यवान आहे, भाग्यशाली आहे ते ह्या घरावरून आपल्याला समजेल. या ग्रहामध्ये एखादा शुभ ग्रह चांगल्या पद्धतीने जर उच्च होऊन बसला, ओके, ह्याला खूप चांगले फळ भेटतील. ओके, अशा पद्धतीने तिसरी अपत्य जरी विषय असली तरी ह्या घरावरून ते आपण प्रेडिक्ट करू शकतो. दुसरी गोष्ट, हा त्रिकोण भाव आहे, हा शुभ असते, इथे कदाचित मिस्टेक झाला असेल, हा शुभ असते. दुसरी गोष्ट, हा व्यक्तींचा मांड्यासुद्धा इथे आपण पाहू शकतो, म्हणजे शारीरिक तत्वाने आपण जेव्हा बघितले ना त्यामध्ये फिजिकल लेवलला आपण व्यक्तीचे मांड्या म्हणा, पाय म्हणा, हे सगळ्या गोष्टी इथे बघू शकतो. तर आता आपण बघणार आहोत व्यक्तीचा दशमस्थान. व्यक्तीचा दशमस्थान हा कर्मस्थान असतो, ज्यामध्ये व्यक्तीचे वडीलसुद्धा आपण त्यात बघू शकतो, म्हणजे व्यक्तीच्या जीवनात वडिलांचाही रोल काय आहे. ओके, आता तुम्ही इथं कम्पॅरेटिव्हली बघू शकता जे की व्यक्तीचा चतुर्थ स्थान जे की मातृसुख दाखवते, तसेच व्यक्तीचा दशमस्थान हा व्यक्तीची पितृसुख दाखवते. म्हणजे इथे लिहिलेलं आहे बघा वडील आणि इथे आई. ओके, हा स्थान केंद्रस्थान असून, केंद्रस्थान म्हणजे 1, 4, 7 आणि 10 ह्यापैकी घर असल्या कारणाने ह्याला केंद्रस्थान असे म्हणतात. हे कुंडलीमध्ये अत्यंत शुभ स्थानापैकी एक असते.
तर ह्यामध्ये शारीरिक अवयव म्हणजे गुडघे ह्यातून आपण पाहिला जातो. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितले जे की 10वा स्थान आणि 6वा स्थान हा दोन्ही स्थाने नोकरीसाठी बघण्यात येतो. तर हा दोन्ही स्थाने जेव्हा आपण नोकरी संदर्भात प्रश्न पाहत असतो तेव्हा हा दोन्ही स्थानांना तेवढाच महत्त्व देणे गरजेचे असते. ओके, नेक्स्ट आहे इथे 11वा स्थान, जे की एकादश भावसुद्धा म्हणतात त्याला. हे मित्रांचा हाऊस असतो. बघा ह्यामध्ये शत्रूचा इथे बघू शकतो आपण, जे की पराक्रम सगळ्या गोष्टी इथे येतो. इथं मित्राचं स्थान येतो, जे की आपले मित्रमैत्रिणी कोणी असो हे ह्या घराशी संबंधित असतात. दुसरी गोष्ट पहिले सून, सूनसुद्धा इथूनच बघितली जाते, व्यक्तीची सून. आणि शारीरिक अवयवसुद्धा आहे इथे, जे की डावा कान आपण मेन्शन करू शकतो इथे. सो नेक्स्ट इथे 12वा स्थान जे की व्ययस्थान. व्यय म्हणजे खर्च, व्यक्तीचा खर्च इथे आपण पाहू शकतो. हा व्यक्तीचा धनभाव, हा व्यक्तीचा एक्सपेन्सेस, हाऊस ऑफ एक्सपेन्सेस इथे आपण बघू शकतो. जे की हा त्रिक भावमधला एक भाव आहे, जे की त्रिक भाव म्हणजे मी सांगितलं 6, 8 आणि 12 हे त्रिक भाव असतात, हे नकारात्मक भाव असते. आता काही लोकांना विदेश यात्रांची जी इच्छा अपेक्षा असतात ना, जे की ॲब्रॉड सेटलमेंट म्हणा किंवा ॲब्रॉडमध्ये जाऊन येणे, एक्सप्लोर होण्यासाठी म्हणा, ते ह्या घराला आपण संदर्भात इथे आपण पाहू शकतो. ओके, ह्यातही शारीरिक अवयव आपण बघू शकतो. तर अशा पद्धतीने बेसिक, अतिशय बेसिक लेवलचे ज्या कोणत्या घरामध्ये आपण काय बघू शकतो ह्या गोष्टी आपण इथे एक्सप्लेन केलेल्या आहे. आता हे एक्सप्लेन करायचं कारण काय म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळेस आपण ज्योतिषाकडे जाणे किंवा त्यांची मार्गदर्शन घेणे हे ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस हा थोडं कठीण असतो. म्हणजे माझं काय म्हणणं, कमीत कमी स्वतःची जरी पत्रिका बघता आली तरी ते सफिशियंट राहील, कारण आपली पत्रिका आपण बघितला पाहिजे, म्हणजे बघता आली पाहिजे, प्रत्येक व्यक्तींना ती आली पाहिजे. ह्या लेवलला आपले आपण प्रयत्न केला की उत्तम तुम्हाला होऊन जाईल. तर आता ही राशी नाही आहे, हा आपले घरं आहेत. आज आपण घरांच्या बाबतीत बोलणे झाले आहे. Shree swami samarth. धन्यवाद.